निसर्गसंपन्न जंगलाच्या एका कोप्यात एक छोटीशी नदी वाहायची. त्या नदीच्या काठावर एक मोठं वडाचं झाड होतं. त्या झाडाच्या सभोवती चार मित्र राहत होते, ससा, कासव, कावळा आणि उंदीर. हे चौघे नेहमी एकत्र असायचे. ससा अतिशय वेगवान होता, कासव शांत आणि संयमी, कावळा डोळस आणि चतुर, तर उंदीर लहानसा पण अतिचपळ आणि सतत काहीतरी कुरतडत असायचा. त्या जंगलात एक भयानक कोल्हा राहत होता. त्याचा स्वभाव अत्यंत कपटी आणि धूर्त होता. लबाडीने शिकार करायची आणि जंगलातलं जनावर भयभीत करायचं ही त्याची खासियत होती. एका दिवशी कोल्हा आपल्या शिकारीसाठी फिरत होता. त्याला दूरवर झाडाच्या सावलीत बसलेला ससा दिसला. सशाचा गोंडस आणि सशक्त देह पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटले. हा ससा जर माझ्या हाती लागला तर काही दिवस तरी मला शिकारीसाठी बाहेर पडावं लागणार नाही, कोल्हा मनात म्हणाला. तो हळूहळू सावकाश सशाच्या दिशेने जाऊ लागला. सशाला आपल्या संवेदनशील कानांमुळे कोल्ह्याच्या हालचालींची चाहूल लागली. तो सावध झाला. पण कोल्हा अगदी जवळ आला होता. सशाने कावळ्याला पाहून जोरात हाका मारल्या, कावळ्या, मदत कर. कावळ्याने कोल्ह्याच्या डोळ्यावर झपाट्याने झेप घेतली आणि जोरात कावकाव करायला सुरुवात केली. कोल्हा दचकला, पण त्याने आपला प्रयत्न सोडला नाही. कावळ्याने लगेचच उंदीर आणि कासवाला हा प्रकार सांगितला. आता तिघांनी मिळून ससा वाचवण्यासाठी एक युक्ती केली. उंदराने कोल्ह्याच्या वाटेवर एक लहानसा खड्डा खणला आणि त्यावर सुकलेली गवताची पात टाकली, जेणेकरून तो सहज लक्षात येणार नाही. कासव नदीच्या काठावर थोड्या खोल पाण्यात जाऊन बसला, जेणेकरून सशाला लपण्यासाठी जागा मिळेल. कावळा वारंवार कोल्ह्याच्या समोर उडत राहिला, जेणेकरून त्याचे लक्ष विचलित राहील. सशाने कोल्ह्याला आपल्या मागे आणले आणि अचानक उंदीर खणलेल्या खड्ड्याच्या पुढे झपाट्याने वळण घेतलं. कोल्ह्याचा वेग जास्त असल्याने तो थेट त्या खड्ड्यात कोसळला. याचा फायदा घेत ससा लगेचच कासवाच्या जवळ जाऊन पाण्यात उतरला आणि लपून बसला. कोल्हा खड्ड्यातून बाहेर येईपर्यंत ससा आणि त्याचे मित्र सुरक्षित होते. कोल्ह्याने या चार मित्रांची एकी पाहून मनात विचार केला, एकट्याने लढणं सोपं नसतं, पण एकजूट असेल तर कोणीही जिंकू शकतं. सशाने आपल्या मित्रांकडे पाहून हसत म्हटलं, तुमच्याशिवाय मी आज इथे असतो का माहीत नाही. खरंच एकीमध्येच खरी ताकद असते. समस्या कितीही मोठी असली तरी जर एकजूट, युक्ती आणि धैर्य असेल तर कोणतंही संकट टाळता येऊ शकतं.